नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकांवर हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलद शर्मा यांची भेट घेऊन मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेवी गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी तसेच वारंवार पत्रकार होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे आज नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनातर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते यापुढे जर पुन्हा अशा घटना झाल्या तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व पत्रकार शासनाच्या बातम्यांवर बहिष्कार टाकू असं आम्ही आज नमूद करतो